मुलायम मुलायम केळा, केळा ले लो केळा, मुलायम मुलायम केळा. एक नंबर केळा आहे बाबा. पहिले येताची हो, अशी जबरदस्त लागते ना, खाता बरोबर बाडी बनते. केळच तशी आहे ना भाऊ. पण साला किती वेळ झाली, अजूनपर्यंत एक गिऱ्हाईक नाही टपकला. आता कोणाकडून यावा ना कोणाकडून. ही जमला जमला. हा का होता?
किती रुपये लिटर केळा का?
तुझ्या बापाना पाहिला नसल लिटर ना केळा भेटत तर.
द्या ना तर केळा द्या ना आम्हाला, द्या ना.
किती किती देवता?
द्या ना, काय भाव खाते?
अगा भाव कटी खातो, माझा धंदाच आहे विकावाचा. किती पाहिजे ते सांग.
मला पाच रुपयाच्या द्या.
रुपया पाच आणलं ना माले केळा द्या म्हणते. कमी कलाकार माणूस आहे. हे एक केळ धरा, तिघही जण अर्धी अर्धी खाजा, सकाळ संध्याकाळ दुपार. केळच तशी आहे ना भाऊ माझी पावरवाली. चला निघा. अगा एक नंबर, दुसऱ्या दिवशी बाडी बनते तुमची.
ते कच्च्या चांगलाच ना
अगा नाही ना, दवाई तशी मारली होती ना, अंधाराचा दिसला नसेल माले.
पिकल्यावाल्या ते पिकल्यावाल्या
पिकल्या नाही भेटत पाच रुपयात का तुला पुरा घरदारच भेटल चल दे ना.
अजून जायचं ते ना.
पहिली बोवणी हो बाबा, चांगला करावा लागतो.
का जायचे येतात का?
दोन देतो ना का, थांब ना का, दमा दमाना खाना. झाला झाला होते ना. हा. मोठी स्पीडचे गिरायक होते भाऊ, आले तसंही बोवणी झाली. पण आता अजून कोणाची वाट पाहावा तूच नाही समजत. मीनाबाई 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 मीनाबाई. अयो मीना
आलो हो मी इकडेच.
होती
माझा मेवना येत आहे, त्याचीच वाट पाहत मी.
तुझा मेवना.
हो.
बरं मीना, मी का म्हणतो, हे बघ पहिल्याच येताची केळ हो, एक नंबर केळ आहे. हे केळ का ना पाठी बनव.
का करू तुझ्या केळीला? बबल्या टबल्या तुझ्या केळा तूच खा, नकोत मला.
नको खाऊ ना, नको खाऊ, मोठी गोड.
गोड आहे.
एक नंबर आहे. नाही खात तर नको खाऊ ना,
मले नाही वाटे भरोसा गोड असेल म्हणून.
नको खाऊ नको खाऊ. बरं तुझा मेवना कुठून येणार आहे तर?
तर सौदी जवळ कुचकी स्थान नसे का तेथून.
अबे अबे कुचकिस्तान म्हणते बाबा. अचल अचल कुचक्या लोकांचा कुचका देश.
पण अजूनपर्यंत आलाच नाही बबल्या. मगाशी फोन केलं होतं तर म्हणे की खामखुऱ्याच्या ढोड्याजवळ आलो. ढोड्यात तर नसेल घुसला.
घुसलाही असेल, मलाही तसाच वाटते.
आता कसा होईल बाई, एकूण तर एक आहे माझा मेवना.
कुच कुच काच कुच कुबो.
सहाचा कबो कबो लावला मी ना, सहाचा कबो कबो लावला तू.
आयला मीना, हम इधर वांदी थी, मैं तुझको वेरी वेरी या पोरी मंदी ढूंढती.
वेरी वेरी ढूंढती हा झुल झुला टनटना एंटीना वेरी वेरी ढूंढती.
वारे मेरे अदर कच्चे गुलाब ना, मेरे रसगुल्लू
आम्ही
मेवना आई मी ना.
ओ मी हैप्पी टना टना.
वटाण्याचा गोलदाना, वटाण्याचा गोलदाना असेल बाबा.
वाव, ये लंबा लंबा केली. अरे वाह वाह वाह, ये कैसा बिकती है, कैसा खाती?
या डझनचे देती.
बबल्या देऊन दे दोनच त्याले केळा. बिचाऱ्याचा कसा तर कोमेजल्यावानी चेहरा दिसते, लय दुरून आला तो.
ये होडी बाबा, कुची बाबा, केळ खाय बो.
नो नो, हमारे देश में नो केला.
का पिकते आंबा?
नो, हमारे देश में नो आंबा, हमारे देश में मैंगो.
म्हणजे आंबा म्हणजे नाही समजा बाई ना, मँगो म्हणजे समजते. बरोबर आहे, इंग्लंड जाऊ ना.
ते इंग्रजी बोलते, त्याला कसं समजल?
बरोबर. एक कुची बाया केळ खाबो.
Yes yes.
This is केला. इसको ऐसे पकड़ी, ऐसे उबर डांडी वर्त करी, ऐसे पकड़ी, समझी? ऐसे पकड़ी, इसको ऐसे छिली,
लवकर लवकर चिल्ला दीड तास.
ऐसे ऐसे भोवताले छिली. आता सांगतच आहो ना त्याले, असा भोवताले छिली. फिर इसको ऐसा पकड़ी और ऐसा कचे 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 चावी, ओनली चावी.
तसा नव्हे, तसा नव्हे, तसा नव्हे. इकडं पाय, असा सिलिंग, असा सिलिंग, असा सिलिंग, कचा कच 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 खाई.
सांग त्याले कसा होतो.
कचा खाई, कचा कच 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 इरतवारी खाई.
कचा कच कचा कच कचा कच इरतवरी खाई. Yes yes.
आता सांग ना तर मग उलट्या बाजूला शिल्लन भाऊ. असं बाबा मी ने हा पक्क्यात पोल खाऊन झोल करणारा माणूस दिसते.
मला तर हा उलट बुऱ्याचा कोंबडा दिसते रे. आता काय खरी नाही बाबा.
झाला रे बाबा, करत्या दूरची जवळ.
अयो मीना, तुम्हारा कैसा केला कैसा देती वह? देखो तो थोड़ा.
डबल डिवाय तर नव्हती मारली त्या केळीवर.
नहीं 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 नहीं
बरांडेड माल होता माझा.
बरांडेत माल होता म्हणतेस ना, तो पोटाला काऊन हात धरत आहे का?
मी का करता, मी का म्हणतो भाऊ, फोल फोल खायला तर झोल नाही करल तर का करल का? बरोबर आहे का नाही? हा, समजलं का तुम्हाला? केळीवाला म्हणतात मले.
आला तर केळीवाला हट बाजूला. क्या होती
कैसा वो पूरा पेट में तो खला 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 खला.
भला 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 करती.
ओ, तुम्हारी या किधर कुठे टॉयलेट होती का वो?
या महागाव सारख्या खेड्यापाड्यात कोटचा टॉयलेट ना कोटचा वायलेट, ते ती बांध्यात जावा लागते. आता तूच सांग बबल्या याले.
अरे कोटचा टॉयलेट भाऊ ना कोटचा वायलेट, सीधा गोइंग टू परसाच्या झाला पाहिजे. उल्पास करीन नाही. गो गो गो.
गो नाही तू इतरच करती तू. गो गो.
पण मी का म्हणतो मी ने ह्या तुझ्या मेवण्याना पाणी नाही नेलं ना काही नाही नेलं.
त्याच्या देशात पाण्याची कमतरता आहे बबल्या.
आता मग कसा?
कसाय केला तरी माझ्या जीवा भावाचा हो, एक कुलता एक आहे मले तो.
एकच आहे का?
मग का आता गावाकडेच राहणार आहे तो.
ओ चलो चलो चलो. हम्म, मस्त जमते मग तो चाकूची. नाही बाबा,
चांगल्या ना बोल, माझा मेवना आहे तो किती केला
जीवा भावाचं असं
जीवा भावाचाच आहे.
कहाचा तर गडगडात आवाज येतो.
अरे बापरे, केवढा तो आवाज. बबल्या आतंकवादी घुसले की काय? मला तर भीती वाटते रे.
माले तसाच वाट. हम्म. हम्म. माझे वा काव कशी वा. सव्वा दोन किलोमीटर ते वाचत येते. हम्म. हा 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 दुसरा तिसरा काही आतंकवादी नव्हे, तुझा मेवना हो तो बारूद खाया. हम्म, अरे हट बाबा, केळच तशी होती ना भाऊ, का करू मी तरी. पण मी ने हा तुझा मेवना करते का वा?
का माहीत का करत आहे ना का नाही का.
एक मिनिट मी जा, जाऊन पाहतो.
थांब बबल्या थांब.
अबे हा कोणचा आला कोऱ्यामध्ये हगत आहे हा.
त्या पर्यामध्ये जाऊन बसला.
हो. उद्याच्या मेरलो बाया येत आहेत, बाया येत आहेत.
त्या तुई थोडा ते पक्का धुलाई त्याच्यात.
हे मैम, तुम थोड़ा देर रुकी, मेरे को हल्का होने को रुकी.
दो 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 दो
बबल्या जाऊन जाऊन पाय रे, इकडले लोक काय करतील त्याले, जाऊन पाय.
माझ्या बाप मीने चप्पा नाकला तोंड भरवलं. एवढाही गाव कसा तो नाकापासून तर तोंडावरी भरला आहे, पिवडा पिवडा. हम्म. एवढा आहे कोटी जावा जाव, एवढा पॉवर आहे माझ्या केळामध्ये. असं नाही भावा,
काही टाकलं होतास तर नाही म्हणते त्या केळामध्ये.
नाही नाही टाकलो. आता मी दूरच राहतो, सव्वा किलोमीटर वासत येते.
केला कैसा होती वो, पूरा पेट में तो खलबला करती.
कसा लागते?
थोड़ा सा फीलिंग हल्का हल्का हो रहा है.
हलका हलका लागते का?
फीलिंग हलका.
बबल्या, कशा केळा दिलास तू माझ्या मेवण्याला? आ? कसा तर वाहन कान मारून टाकलं त्याने.
ओके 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 ओके. हा माझ्या कानात चांगलं मोठा हलका हलका लागला म्हणते ना तो तो तर माणूस असा बोंबलत होता म्हणते.
हम्म.
माझ्या बाप असू दे मीने, चल घेऊन जा याले,
चलो मीना.
गोई चलो घर गोई.
घेऊन जा रे माणूस. बाय जातो बाबा, माझ्या केळाचा पावर तसा आहे. हो.